नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आज मस्त एक उपवास सोडायला बेत केलेला आहे. वा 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 वा, काय छान दिसतंय ताट. मस्तपैकी बनवले शेवग्याची शेंग, ही आहे काळ्या पावट्याची आमटी, इथं आहे खीर, इथं आहे बटाट्याची भाजी, चपाती आणि भात. तरी तळण तळलेलं नाही, म्हटलं खूप होईल. असं आहे आज मस्तपैकी मेनू, बघू शकता. इथं आहे आपली शेवग्याची शेंग, शेवग्याची शेंग. इकडं खिचडी आहे, गरम करून ठेवली, म्हटलं उद्या वडे करता येतील. खूप राहिले शिल्लक, उपास होता ना आज. इकडं आहे भात, इथं एक राहिला होता पिझ्झा, ते ठेवलाय करायला. मस्तपैकी भाजी इथं आहे आणि इकडं आहे बघू शकताय खीर, खीर. असा आहे मेनू हे मस्तपैकी. वाव, ताट मस्त दिसतंय ना. <laughs> असं आता असं आहे मेनू मस्तपैकी. आणि इकडं आहेत आपल्या छानपैकी चपाती. आता जेवायलाच बसणार आहे. ताट केलं देवाला, देवबाप्पाला पण दाखवलेलं आहे नैवेद्य, बघू शकताय. खीर दाखवलेली आहे. मस्त उपासाचं शंकराचे बघताय आम्ही. हे असं आहे मस्तपैकी. चला, काय म्हणतो आपला पिझ्झा. सगळं म्हणजे स्वयंपाकाचं ते असं सगळ्यांचं झालंय. काही जणांची जेवणं झालेली आहेत, काही जणांचं राहिलेलं आहे. पिझ्झा काय म्हणतोय बघू. ठेवलेला आहे गॅसवर आपला, गरम होत आहे. चला या जेवण करायला. चलो, आता उपास सोडतो आम्ही. या तुम्हीही उपास सोडायला.